आदर्श विद्यार्थी बनायचंय या पुस्तकाच्या संदर्भातील पहिला व्हिडिओ आपण काल पाहिलेला आहे. आज या पुस्तकाच्या संदर्भातला दुसरा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून या पुस्तकाची सर्व श्रोते मंडळींना, रसिक श्रोत्यांना या पुस्तकाची ओळख व्हावी. या पुस्तकातील जे काही वीस घटक आहेत या वीस घटकांची ओळख व्हावी, त्या अनुषंगानं आज आपण हा या पुस्तकाचा दुसरा व्हिडिओ बनवत आहोत. तर सुरुवातीला या पुस्तकातील जो जो मनोगताचा भाग आहे तो मनोगताच्या भागाचं मी वाचन करणार आहे. आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी प्रयत्नशील असतो. अभ्यास करून यशस्वी व्हावं हे सर्वजण सांगतात, परंतु अभ्यास कसा करावा हे कोणीही सांगत नाही. यश कसं मिळवावं हे सर्वजण सांगतात, परंतु अपयश कसं पचवावं हे कोणीही सांगत नाही. केवळ लिहायला, वाचायला आणि गणिती क्रिया येणं म्हणजे शिक्षण नाही. केवळ परीक्षेतील यश म्हणजे जीवनातील यश नाही. तर या माध्यमातून फक्त परीक्षार्थी घडतो. शिक्षणातून विद्यार्थी घडला पाहिजे. विद्यार्थ्यांना जीवन जगण्याचं सूत्र कळलं पाहिजे. विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे मिळाले पाहिजे. त्याला जगण्यासाठी बळ मिळालं पाहिजे आणि एक आदर्श समाज घडविण्याची क्षमता आजच्या विद्यार्थ्यांमध्ये विकसित झाली पाहिजे. एकविसाव्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी आजचा युवक सक्षम बनला पाहिजे. विद्यार्थ्यांना बोलायला, वागायला आणि जगायला आलं पाहिजे. थोडक्यात शाळा महाविद्यालयातून जीवन शिक्षण मिळालं पाहिजे. विद्यार्थ्यांना स्वची जाणीव व्हावी, त्यांच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि वाचनाचे आणि लेखनाचे तंत्र विकसित व्हावे, चांगल्या सवयी विकसित व्हाव्यात, सुसंस्कार मिळावेत. विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, समजूतदारपणा, संवेदनशीलता, जागरूकता, नेतृत्व क्षमता, आत्मविश्वास, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभक्ती ही मूल्ये विकसित व्हावी. स्वयं अध्ययनाची पद्धत विकसित व्हावी. ताणतणावाचे व्यवस्थापन व्हावे. म्हणजेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि प्रत्येक बालक स्वतःच्या जबाबदारीचं पालन करणारा, पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञान आत्मसात करणारा, मातीशी इमान राखणारा, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून आई वडिलांचे स्वप्न साकार करणारा एक सुसंस्कारित माणूस घडावा हा दृष्टिकोन समोर ठेवूनच मला आदर्श विद्यार्थी बनायचंय या पुस्तकाची रचना केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आदर्श विद्यार्थी बनण्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हे आहे लेखकाने लिहिलेलं मनोगत. या पुस्तकातील पहिला चॅप्टर आहे, पहिला घटक आहे, शिक्षण म्हणजे काय? केवळ लिहायला आणि वाचायला येणे म्हणजे शिक्षण नाही, तर शिक्षण ही अतिशय व्यापक अशी संकल्पना आहे. शिक्षणातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पोषक वातावरण तयार होणं हे खूप महत्वाचं आहे. शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी बोलायला, वागायला, जगायला शिकले पाहिजेत. माणूस म्हणून समाजामध्ये त्याला ज्या आवडी अडी त्या अडीअडचणी किंवा समस्या सोडविण्यासाठी आजचा विद्यार्थी सक्षम बनला पाहिजे. एकविसाव्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी सक्षम असा विद्यार्थी शिक्षणातून निर्माण झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे. शिक्षणाच्या अनेक व्याख्या करण्यात आलेल्या आहेत, त्या खालील प्रमाणे आहेत. शिक्षण म्हणजे ज्ञान मिळविणे होय. शिक्षण म्हणजे माणसाला मिळालेला प्रगतीचा एक नवा मार्ग होय. जीवन जगण्यासाठी आवश्यक मूल्य म्हणजे मिळविणे म्हणजे शिक्षण. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजे शिक्षण होय. शिक्षण ही माणूस घडविण्याची प्रक्रिया आहे. यशस्वी शिक्षण हा यशस्वी जीवनाचा पाया आहे. शिक्षण म्हणजे व्यक्तीचा समाजोपयोगी विकास होय. खरे शिक्षण म्हणजे विचार करण्याची कला होय. ज्या शिक्षणाने संस्कार मिळतात तेच खरे शिक्षण होय. आयुष्यातील अडचणी सोडविण्यास समर्थ असते तेच खरे शिक्षण होय. माणसामधील पूर्णत्वाचे प्रकटीकरण म्हणजे शिक्षण होय. थ्री एचचा विकास म्हणजे शिक्षण होय. थोडक्यात विद्यार्थ्यांचा मन, मनगट आणि मेंदू यांचा विकास घडवून आणणे म्हणजे शिक्षण होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी ते प्राशन करील तो वाघाप्रमाणे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. केवळ पदव्या मिळविणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर त्या पदवीला सिडा शिलाची जोड असली पाहिजे. शील घडविणारे, मनाची शक्ती वाढविणारे, बुद्धीचा विकास करणारे आणि मनुष्याला स्वावलंबी बनविणारे असे शिक्षण असावे. शिक्षण हे कधी वाया जात नसते. शिक्षण घेतलेला माणूस हा शिक्षण न घेतलेल्या म्हणजेच निरक्षर माणसापेक्षा चांगल्या पद्धतीने आणि मान सन्मानानं जीवन जगू शकतो. कोणतेही कोणतेही काम करत असताना शारीरिक कष्टाऐवजी जर बुद्धीचा वापर करून काम करायचे ठरवले तर कमी कष्टात, कमी पैशात जास्तीत जास्त मोबदला मिळू शकतो किंवा उत्पन्न मिळू शकते. म्हणून हे माणसासाठी अत्यंत उपयुक्त आहे. शिक्षणामुळे माणूस बोलायला, वागायला आणि जगायला शिकतो. शिक्षणामुळे माणसाच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात. शालेय शिक्षणातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा ही एक प्रामाणिक अपेक्षा आहे.
शिक्षणाचा उद्देश नोकरी मिळविणे हा जरी नसला तरी शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे मिळाले पाहिजेत. तो स्वतःच्या पायावरती थांबू शकला पाहिजे, त्याला जगण्यासाठी बळ मिळालं पाहिजे आणि एक आदर्श समाज घडविण्याची क्षमता आजच्या विद्यार्थ्यामध्ये विकसित झाली पाहिजे. एकविसाव्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी आजचा युवक सक्षम बनला पाहिजे. शालेय शिक्षणातून विद्यार्थ्यांना संस्कार मिळाले पाहिजेत. विद्यार्थी सुसंस्कारित बनला पाहिजेत. विद्यार्थ्यामध्ये प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, समजदारपणा, जागरूकता, संवेदनशीलता, विश्वास, आत्मविश्वास, परोपकाराची भावना, वैज्ञानिक दृष्टिकोन, सहकार्याची भावना ही मूल्ये विकसित झाली पाहिजेत. उदाहरणार्थ, एक भिकारी एका घराच्या गेट समोर उभा राहून जोर जोरात ओरडत होता, अहो ताई, घरात कोणी आहे का? मला खूप तहान लागली आहे, मला पिण्यासाठी एक ग्लासभर पाणी द्या. त्या घराच्या खिडकीतून एक महिला पाहत होती आणि पाहून त्या महिलेनं त्या घराचा घराचं घराची खिडकी बंद केली. त्यानंतर तो भिकारी पुन्हा ओरडू लागला, अहो ताई, घरात कोणी आहे का? मला खूप तहान लागली आहे, मला एक ग्लासभर पाणी द्या. त्यावेळेस ती महिला आतून आवाज देते आणि ती महिला म्हणते, अरे बाबा जा, घरात कोणीही माणूस नाही. त्यावेळेस तो भिकारी म्हणतो, अहो ताई, थोड्या वेळासाठी तुम्ही माणूस व्हा ना. थोडक्यात शिक्षणातून माणूस घडला पाहिजेत. या पुस्तकातील दुसरा चॅप्टर आहे आदर्श विद्यार्थी संकल्पना. आदर्श विद्यार्थी या संकल्पनेमध्ये शालेय गुणवत्तेबरोबर व्यावहारिक ज्ञान आत्मसात करणे महत्वाचे असते आणि या व्यावहारिक ज्ञानाला संस्काराची जोड देणे गरजेचे असते. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सर्व कलागुणांचा विकास झाला पाहिजे. थोडक्यात विद्यार्थ्यांचा कौशल्याधिष्ठित विकास झाला पाहिजे. त्यांच्यात मूल्य शिक्षणाची रुजवण झाली पाहिजे. वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात, सर्वांना सारखेच शिक्षण मिळते, पण तरी सुद्धा विद्यार्थी वेगवेगळ्या दर्जाचे घडत घडत असतात. काही विद्यार्थी गुणवंत असतात, काही विद्यार्थी केवळ पास होतात, तर काही विद्यार्थी नापास होतात. या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेऊन किती टक्केवारी घेतात हे महत्वाचं नाही, तर शिक्षणाबरोबर त्यांना किती व्यावहारिक ज्ञान आहे, वागण्याचं, बोलण्याचं, जगण्याचं त्यांना किती आत्मभान आहे, हे खूप महत्वाचं असतं. असेच आत्मभान असलेले, परिस्थितीची जाणीव असलेले, सुसंस्कारित, कर्तव्यदक्ष, जिज्ञासू, आत्मविश्वासू, शिस्तप्रिय, असे विद्यार्थी निर्माण झाले पाहिजेत. असे विद्यार्थी शाळा महाविद्यालयाबरोबरच समाजामध्ये वावरत असताना आपलं एक वेगळं असं वलय निर्माण करत असतात व आपल्या प्रभावी व्यक्तिमत्व व मवाळवाणीमुळे ते सर्वांना हवे हवेसे वाटतात. अशा विद्यार्थ्यांना मित्र मैत्रिणी खूप असतात. घरात सुद्धा असे विद्यार्थी नसतील तर घर सुने सुने वाटायला लागते. घरातल्या सर्व व्यक्तींना त्या लेकरांची नेहमी आठवण येत असते. लहान मुलांच्या बरोबरच आबाल वृद्धांचीही या मुलांनी मने जिंकून घेतलेली असतात. अशा विद्यार्थ्यांमध्ये प्रेमळपणा, मवाळता, विश्वास, जिज्ञासू वृत्ती, आत्मविश्वास, स्वहृदयता, आदर, निस्वार्थी भावना व क्रियाशीलता अशा अनेक गुणांचा खजिना असतो. आदर्श विद्यार्थ्यांनी कोणतेही काम करायचं ठरवलं तर ते काम यशस्वी करून दाखवतात. प्रत्येक ठिकाणी ते आपल्या कामाचा ठसा उमटवत असतात, वेगळेपण निर्माण करीत असतात. प्रवाहाबरोबर चालणं त्यांना आवडत नसतं. प्रत्येक कामात ते आपला एक वेगळा मार्ग निर्माण करीत असतात आणि इतर व्यक्ती तो मार्ग स्वीकारत असतात आणि तोच नियम किंवा सिद्धांत बनत असतो. यातूनच थोर किंवा महान व्यक्तीचा उदय होत असतो. आदर्श विद्यार्थी इतरांना बोलत असताना विचार करून बोलत असतात, ते बोलून विचारात पडत नाहीत. असे विद्यार्थी समोरच्या व्यक्तींना बोलत असताना त्यांचं पूर्ण लक्ष त्या व्यक्तींच्या डोळ्याकडे असतं. समोरच्या व्यक्तीवर एक दृष्टिक्षेप टाकल्याबरोबर त्या व्यक्तीला काय हवं आहे ते चटकन समजू शकतात. अशा व्यक्तींची भाषा मवाळ असते. भाषेमध्ये प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, गोडवा असतो. असे विद्यार्थी इतरांना बोलत असताना आदेश दिल्यासारखं बोलत नाहीत, तर त्यांच्या बोलण्यामध्ये लीनता असते, लवचिकता असते. उदाहरणार्थ, आई आज भाजी खूप छान झाली आहे बरं का, पण थोडंसं मीठ कमी टाकलं असतं तर? बाबा, आपण टीव्ही खरेदी करण्याऐवजी संगणक खरेदी केला असतं तर बरं होईल का? मॅडम, तुम्हाला वेळ आहे का? मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, तुम्हाला थोडं विचारायचं होतं. असे विद्यार्थी इतरांना मान सन्मानाने मोठेपणा देऊन बोलत असतात. इतरांच्या कलागुणांचं कौतुक करीत असतात. समोरचा व्यक्ती चुकून वागत असेल तर त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देत असतात. इतरांच्या सुख दुःखात ते सहभागी होत असतात. इतरांच्या दुःखात सहभागी होणं खूप सोपं असतं, पण इतरांच्या आनंदात सहभागी व्हायला खूप उदार अंतःकरण असावं लागतं. उदाहरणार्थ, आपला प्रतिस्पर्धी मित्र शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र ठरलेला आहे किंवा शिष्यवृत्ती धारक झालेला आहे. अशा वेळी गावामध्ये त्याचा गुणवंत विद्यार्थी म्हणून आनंद उत्सव सोहळा चालू आहे. या अशा सोहळ्यामध्ये सहभागी व्हायला फार उदार अंतःकरण असावं लागतं. थोडक्यात असे विद्यार्थी निस्वार्थी असतात.
स्वहिताबरोबर इतरांच्या हिताचा हिताला प्राधान्य देत असतो. आपणाला कोणी नाव ठेवणार नाही, आपल्याकडे कोणी बोट दाखवणार नाही, आपल्या हातून कोणाचं वाईट होणार नाही, आपल्यामुळे आपल्या आई वडिलांना मान खाली घालायची वेळ येणार नाही. आपले आई वडील स्वाभिमानानं ताट मानेनं जगले पाहिजे याची ते सतत काळजी घेत असतात. आज आमच्या शाळा महाविद्यालयामधून अभ्यासाबरोबर प्रामाणिकपणे स्वतःच्या जबाबदारीचं पालन करणारा, पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञान आत्मसात करणारा, मातीशी इमान राखणारा, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून आई वडिलांचे स्वप्न साकार करणारा, इतरांना सहकार्य करणारा, इतरांना मदत करणारा, सर्वांसोबत मिळून मिसळून वागणारा, पर्यावरणाचं संवर्धन करणारा, राष्ट्रीय एकात्मतेची जोपासना करणारा, राष्ट्रप्रेम व देशभक्तीने प्रेरित झालेला एक प्रामाणिक, इमानदार, अभ्यासू, कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय व अष्टपैलू असा विद्यार्थी आमच्या शाळेतून घडला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, पुढे चालून तो एक चांगला माणूस घडला पाहिजे. त्यासाठी चालू घडामोडी व स्पर्धा परीक्षेची पुस्तके, दैनिक वृत्तपत्रे, साप्ताहिके, मासिक मासिके, कथा, कादंबऱ्या, वेगवेगळ्या महापुरुषांची जीवनचरित्रे यांचं वाचन करणं गरजेचं आहे आणि थोर महात्म्यांचे विचार आत्मसात करणे गरजेचे आहे. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपणही त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध करा, हाच सापडे बोध खरा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आईने आपणाला पोटामध्ये नऊ महिने नऊ दिवस वाढविले. आपल्या वडिलांनी आपणाला घडविण्यासाठी जे पाहिजे ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला. मग त्यांच्या आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतील ना? आपल्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, लक्षात ठेवा. दुनिया के लिए आप एक व्यक्ति हो, दुनिया के लिए आप एक व्यक्ति हो, लेकिन तुम्हारे परिवार के लिए आप पूरी दुनिया है. म्हणून तुम्ही प्रचंड मेहनत घ्या, प्रचंड कष्ट करा, व्यसनापासून दूर राहा, वाईट गोष्टी सोडून द्या, मोबाईल आणि टीव्हीचा गरजेपुरताच वापर करा, चांगल्या मित्रांची संगत करा, रात्रीचे मित्र कमी करा, पहाटेचे मित्र वाढवा, पहाटे उठून व्यायाम करा, योगासन प्राणायाम करा, देवाची पूजा करा, देवाचं आणि आई वडिलांचं नियमितपणे दर्शन घ्या. तुम्ही इतकं चांगलं बना, इतकं चांगलं बना की आपल्या आई वडिलांचा ऊर भरून आला पाहिजे, आपल्याबद्दल त्यांना स्वाभिमान वाटला पाहिजे. अच्छा नजरिया रखने वाला व्यक्ति हर मौसम में फलने वाले फल की तरह होता है, जिसका हमेशा स्वागत किया जाता है. धन्यवाद मित्र हो. हा दुसरा चॅप्टर या ठिकाणी संपलेला आहे. तर असं हे छोटस पुस्तक आहे.
आपल्या बऱ्याच वाचकांकडं ते पुस्तक असेल, बऱ्याच रसिक श्रोत्यांनी, वाचकांनी या पुस्तकाचं वाचन सुद्धा केलेलं असेल. ज्यांनी कोणी वाचन केलेलं असेल त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी कॉमेंट करून आपला अभिप्राय कळवावा. आपल्याला पुस्तक कसं वाटलं त्याबद्दल प्रतिक्रिया द्याव्यात. यानंतरचा भाग पुढच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण निश्चितपणे कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपल्याला पुस्तक कसं वाटलं हे ज्यांनी वाचन केलेलं आहे त्यांनी जरूर कळवावे. धन्यवाद.